नमस्कार, जिल्हा बातमीमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. जलसंपदा विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने जल व्यवस्थापन कृती पंधरवाडा 2025 याचे शुभारंभ करण्यात आला आहे. याला लातूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या उपस्थितीमध्ये हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना तसेच जलसंपदा विभागाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जलव्यवस्थापन कृती पंधरवड्यामध्ये 15 एप्रिल ते 30 एप्रिल या कालावधीमध्ये विविध उपक्रम घेण्यात येणार आहेत. तसेच 30 एप्रिल रोजी जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये कर्मचाऱ्यांचा सत्कार करून या पंधरवड्याचा समारोप होणार आहे. या शुभारंभानंतर जलसंपदा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आपापल्या दुचाकीवरून रॅली काढून नागरिकांनी या जलव्यवस्थापन कृती पंधरवड्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. आमचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
समोरचे झेंडे काढायचे साहेब मॅडम. ए, अरे, एकच झेंडा द्या की. ए, थांब, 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 थांब. ए, एक मिनिट.
पाण्याची बचत काळाची गरज. नव्या जनतेचा एकच ध्यास, पाणी बचत.